नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनला प्रत्येक जणाच्या म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या कपाशी आहेत त्या आता खांद्या लेवलला किंवा छाती लेवलला आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खांद्या लेवलला छाती लेवलला आल्यानंतर शेतकरी मित्रांनो असे काही संजीवक असतात किंवा असे काही टॉनिक असतात, ते जर वापरलं तर आपली काही 8 ते 7-8 दिवसांसाठी हाईट थांबत असते. पण आपली जी खालची जी सेटिंग असते, पाती जवळजवळ लागणं, पाती गड थांबणं, त्याच्यानंतर अनेक प्रकारच्या जे पात्या असतात त्यांची कैरीमध्ये लवकर रूपांतर होण्यासाठी असे संजीवक आज आपण त्यांच्याविषयी माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर आपण कपाशीचा प्लॉट पाहून घेऊ. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कपाशीचा प्लॉट आहे, अशा पद्धतीने पात्यांची वगैरे सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पूर्ण प्रकारे पात्यांची सेटिंग झाल्यानंतर आणि पाते लागवड झाडाला लागवड झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्याच शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येत असतो की अनावश्यक वातावरणामुळे गरम किंवा उष्ण किंवा ढगाळ वातावरणामुळे पण आपली पातीगड होत असते किंवा आपल्या पिकामध्ये जे बोरान असतं, बोरान हे पॉलिनेशनसाठी मदत करत असतं, तर बोरांच्या कमतरतेमुळे सुद्धा पातीगड होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरं अजून तिसरं एक कारण म्हणजे जे आपलं पाणी पडत असतं वरून पाणी सतत चालू असल्यामुळे पातीमध्ये जे पाणी साचत असतं तर पाणी साचल्यामुळे तिथं बुरशी तयार होत असते आणि त्याच्यामुळे ही आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ ही आपल्याला पाहायला मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जी पातीगड असते ती थांबावी आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळावं त्यासाठी आज आपण या प्लॉटवर आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, पातेगळ थांबावी आणि चांगल्या प्रकारे आपल्या पिकाची जी कैरी सेटिंग आहे, जी पात्यांची कैरीमध्ये लवकर रूपांतर व्हावं त्यासाठी आपण काही संजीवकांचं आपण शेतकऱ्यांना सांगणार आहोत. तुम्ही जर योग्य प्रमाण घेऊन योग्य वेळी जर त्याचा वापर केला तर 100% तुमचा पात्यांचं कैरीमध्ये रूपांतर होण्यासाठी 100% मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात किंवा जे शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत असतो किंवा आपण जे आपल्यामुळे जे शेतकऱ्यांना फायदा होतो त्याचा आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली कापूस पीक हे खांद्या लेवलला किंवा छाती लेवलला होत असतो तर शेतकरी मित्रांनो, प्रॅक्लोबुटाझोल म्हणून एक कंटेन आहे, तो कंटेन vestar झालं, हे त्या बॉटलचं नाव असतं vestar, पण त्याच्यामध्ये कंटेन हा प्रॅक्लोबुटाझोल हा 23.5% किंवा 40% हा कंटेन असलेला आपल्याला एक बॉटल घ्यायची आहे. ती प्रतिपंप आपल्याला 3 ते 4 ml वापरायची आहे. आता ते मार्केटमध्ये जे नावाने विकलं जात असतं, भारत सर्टिस कंपनीचं vestar झालं, सुमोटोमो कंपनीचं taboli झालं, अशा नावाने ते आपल्या मार्केटमध्ये विकलं जात असतं. ते जर घेतलं आपल्या छाती लेवलला कापूस असलं तर फक्त 4 ml आपल्याला फवारणी घ्यायची, त्याच्यानेही पातीगड थांबत असते. अनावश्यक वाढ जी झाडाची होत असते ते अन्नद्रव्य वर न जाता ते खाली वापरल्यामुळे पातेगळ थांबत असते आणि पात्यांचं कैऱ्यामध्ये लवकर रूपांतर होत असतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे दुसरं टॉनिक किंवा जे संजीवक येत असतं त्याचं आपण गायत्री परफेक्ट, गायत्री या कंपनीचं गायत्री परफेक्ट आहे, त्याच्यामध्ये मायक्रोटन प्लस असा एक संजीवक वापरलेला आहे की ती पण वाढ थांबत असतं 8-10 दिवसांसाठी आणि आपली पात्यांची सेटिंग ही चांगल्या प्रकारे होत असते. त्याच्यामुळे ही आपलं जी पातीगड असते ती थांबत असते आणि अनावश्यक वाढ ही न होता झाडाची खालच्या दिशेने चांगल्या प्रकारे डेरा करत असते कपाशी आणि पाती ही जवळजवळ सेटिंग होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, एक घरडा कंपनीचं चमत्कार म्हणून घेत असतं, हे तेही आपल्याला 5 ml किंवा 7 ml जरी तुम्ही आता छाती लेवलला, कंबर लेवलला किंवा समजून घ्या तुम्ही कंबर लेवलच्या वरती किंवा आपल्या जेव्हा आपलं खांद्या लेवलला आल्यानंतर कपाशीला 5 ते 10 ml आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतरही आपल्या कापूस पिकाची फुल सेटिंग ही जोरात होत असते, पातेगळही थांबत असते. अशा प्रकारे आपल्याला पॅक्लोबुटाझोल असलेलं vestar किंवा taboli वापरायचं आहे प्रतिपंप 4 mlने, किंवा आपल्याला गायत्री परफेक्ट वापरायचं आहे प्रतिपंप 5 ते 10 mlने, किंवा आपल्याला चमत्कार वापरायचं आहे प्रतिपंप 5 ते 10 ml. अशा संजीवकांचा जर तुम्ही वापर केला तर आपल्या कापूस पिकामध्ये उत्पन्न हे चांगलं मिळत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, हे संजीवक वापरताना आपल्याला कंपल्सरी बोरान हे आपल्या कापूस पिकामध्ये नक्की वापरायचं आहे. बोरान हे काय करत असतं, फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी मदत करत असतं, पॉलिनेशन चांगल्या प्रकारे होत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनला पाण्याचं वातावरण आहे, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कंपल्सरी स्टिकर हे कोणतंही संजीवक घेतलं, कोणतीही पावडर आडी कंपल्सरी आपल्याला बोंडाळीची फवारणी घ्यायची आणि कंपल्सरी थ्रिपचाही अटॅक झालेला आहे, थ्रिपसाठी कोणतंही औषध आपल्याला फिप्रोनिल झालं, कंपल्सरी फिप्रोनिल आपल्याला वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे जे आपल्याला जे औषधं सांगितले त्यांचा योग्य प्रकारे आपल्याला वापर करायचा आहे. फिप्रोनिल घेतलं प्रतिपंप 5% 40 ml वापरायचं आहे. पोलीस घेतलं तर आपल्याला 8 ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे. जम्प घेतलं तर आपल्याला 4 ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे. आपल्याला ह्या फवारणीत आपल्याला स्टिकरसोबत या औषधं वापरून आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या कापूस पिकाची ही सेटिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर याच्यापैकी कोणतेही औषध वापरले असेल तर त्याचा कसा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.